नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
नाही, परवाचा भाजपचा मेळावा हा भाजपच्या कार्यकर्त्यांकरता होता का मळमळ म्हणून मेळावा होता हा मला माहित नाही. त्याच्यात दुसरा विषय असा होता, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा इतर पक्ष, घटक पक्षाची महायुती असताना आम्ही लोकसभेला भारतीय जनता पक्षाच्या, शिवसेनेच्या पूर्वीच्या उमेदवार युतीमध्ये आम्ही एकत्र झाल्यावरती खासदारकीच्या उमेदवाराचं काम करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना मान्य होता. परंतु मला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही सूचना आल्यात, विनंतीपूर्वक सांगण्यात आलेलं आहे, याबाबत जस्ट वेट अँड वॉच, तुम्ही शांत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि जो काही ठराव केलेला आहे या ठरावामागे काही वेगळं राजकारण आहे. ठराव करून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दाखवायचं की आम्ही सुनील शेळकेचं काम करणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षातला उमेदवार त्या ठिकाणी नसणार आहे. जर उद्या कोणी अपक्ष किंवा बंडखोर उमेदवार आला तर त्याला भारतीय जनता पक्षाची कशी मतं मिळतील याकरता हा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे तुम्ही याबाबत कुठलाही विचार करू नका. मावळ तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तुमच्या मागे उभा राहील अशा पद्धतीने मला विश्वास त्यांनी दिलाय. त्यामुळे उद्या ही जागा महायुती सुटताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोण उमेदवार आहे हे अजून ठरायचंय. याच्या अगोदरच ही ठरवाठरवी कशा करता केली मला माहित नाही. पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता हा बंडखोर म्हणून उभा राहणार नाही, परंतु तिसरा व्यक्ती ज्यावेळेला उभा राहील त्यावेळेला भारतीय जनता पक्षाची ताकद त्याच्या मागे उभी करण्याकरता तो ठराव होता, हे मला स्पष्टपणे भारतीय जनता पक्ष नेत्यांकडनं सांगण्यात आले. त्यामुळे मी जस्ट वेट अँड वॉच. काय कार्यकर्त्यांना करायचं करू द्या, जनता जनार्दन मजबूत खंबीरपणाने उभी आहे, तुम्हाला विश्वास आहे.
तो ठराव
ना की मला वरिष्ठांकडनं ज्या सूचना आल्या, मग आता मी प्रत्येकाचं नाव घेऊन बोललं पण असं काय आहे का? मला वरिष्ठांकडनं सांगण्यात आलं आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, महायुती म्हणून आपण एक संघ लढणार आहोत. जर मला तशा पद्धतीने सूचना आल्या नसत्या तर माझा चिंचवड मधला आमचा तिथला पारंपरिक मतदारसंघ होता, चिंचवड मधली आम्ही उमेदवारी मागे घेतोय, तिथं भाजपवाल्यांनाच शक्यतो पाठिंबा देऊन तिथं आम्हाला मदत करावं लागणार आहे. भोसरी विधानसभेमध्ये सिटिंग आमदार आहेत, त्यांना ती जागा सुटतीये, म्हणून आमच्या राष्ट्रवादीतले काही कार्यकर्ते पदाधिकारी जे दादांसोबत मागच्या 25 वर्षापासून काम करत होते ते देखील निघून गेलेत. खडकवासल्यात देखील तीच परिस्थिती आहे. मग जर असा ठराव भाजपवाल्यांनी मावळ तालुक्यात केला तर राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड पुणे शहरात जाऊन करता येत नाही का? आम्ही पण ते ठराव करू शकतो, परंतु आम्हाला त्यात जायचं नाही. आम्हाला जे काही सांगितले आम्ही त्यांचं नियमाचं किंवा त्यांच्या शब्दात.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.